नमस्कार, the Indian news तत्पर आपल्या हक्कांसाठी या न्यूज चॅनलवर आपलं स्वागत आहे. श्रमिक पत्रकार संघ गोंदियाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून टिळक गौरव पुरस्कार आणि गुणवंत विद्यार्थी, पत्रकार, शेतकरी, डॉक्टर आणि सेवाभावी संस्थांचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले असून रोजगार आणि कौशल्य विकास मंत्री mangalprabhat lodha, Gondia जिल्हा परिषदेचे अध्यक्ष लायकराम भेंडारकर, आमदार vinodagarwal यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी गोंदिया जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष पंकज रहांगडाले, माजी आमदार राजेंद्र जैन, सभापती दीपा चंद्रिकापुरे, माजी सभापती संजय टेंभरे, भाजप जिल्हाध्यक्ष सीताताई रहांगडाले, भाजप नेत्या भावनाताई कदम, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष हाजी अल्ताफ शेख हे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. मागील पंधरा वर्षांपासून पत्रकार संघाच्या वतीने गोंदिया जिल्ह्यात दहावी तसेच बाराव्या वर्गात सर्वाधिक गुण मिळविणाऱ्या विद्यार्थ्यांचा तसेच पत्रकारिता क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या पत्रकारांचा सोबतच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सेवाभावी संस्थांचा, कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांचा तसेच वैद्यकीय क्षेत्रात दीर्घकाळ सेवा देणाऱ्या वरिष्ठ डॉक्टरांचा सत्कार करण्यात येतो. अधिक बातम्यांसाठी आपल्या हक्काच्या the Indian news चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.
श्रमिक पत्रकार संघ के शानदार कार्यक्रम है पंद्रह अगस्त के स्वतंत्रता। आप बैठिए बैठिए। मैं आप सबको बहुत बहुत स्वतंत्रता की शुभकामनाएं देता हूँ। और राजनीति की जान पत्रकारों में। थोड़ा समझिए, मेरी चार पचास की फ्लाइट है।
लोकशाहीचा चौथा चौथा आधारस्तंभ म्हणजे पत्रकार. आमच्या देशातील, महाराष्ट्रातील आणि जिल्ह्यातील शेवटच्या टोकाला जे काही घडतं आणि ज्या काही छोट्या मोठ्या समस्या आहेत त्या समस्यांना वाचा फोडण्याचं काम जे करत असतील तर ते पत्रकार बांधव. आम्ही सुद्धा एक समाजकारण आणि राजकारण सुद्धा करत असतो. काही गोष्टी आमच्या सुद्धा निदर्शनात येत नाही, त्या निदर्शनास आणून देण्याचं काम जे करत असतात ते आमचे पत्रकार बांधव. आणि मग आणि म्हणूनच आपल्याला लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हटलेला आहे आणि म्हणून अत्यंत महत्वपूर्ण काम आपल्या माध्यमातून येतो आहे. आणि ज्या काही छोट्या छोट्या काही समस्या असतील त्या समस्यांना आपल्या माध्यमात मिळतात. आम्ही सुद्धा कधी कधी या गोष्टीकडे निष्काळजी होते, परंतु आपलं लक्ष त्याकडे असते आणि म्हणून प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक मग या ठिकाणी आमचे समाजकारणी असतील, राजकारणी असतील किंवा आमचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांना सुद्धा एक सजग राहण्याचं काम आपल्या पत्रकार बांधवांच्या, आमच्या भगिनींच्या माध्यमातून होतं आणि म्हणून एक चांगल्या पद्धतीचं काम आपल्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आहे.